तुला पितो म्हणून मी जिवंत आहे, नाहीतर कधीच लोकांनी मला मारून टाकलं असतं. तू माझी फर्स्ट वाईफ आहे, वाईफ. आईला मेलो रे मी, मेलो रे. कोण आहे रे यो भाड्या? कोण मला मारला रे? आईला कोण आहे यो भाड्या? बोरं घ्या बोरं, ताजी ताजी बोरं, बोरं घ्या बोरं, गोड गोड बोरं. आईला ह्यो तर पप्प्या आहे. अरे पप्प्या, कुठे घेऊन चाललाय तुझी फरारी? अरे खेकड्या, सकाळी सकाळी मूत पीत बसलायस आणि माझ्या हातगाडीला फरारी म्हणतोस? पप्प्या, तू माझा खरा मित्र आहेस ना? तू माझा सक्का मित्र आहेस ना पप्प्या? लहानपणीपासून आम्ही दोघं एकटे खेळवलंय. ए पप्प्या, तुझ्या फरारीमध्ये मला जरा फिरव की. ए पप्प्या, मला जरा फिरव फिरव की तुझ्या फरारीमध्ये, प्लीज. अरे ये हरामखोर, तू मूत पीत बसलायस, तुला कुठे घेऊन जाऊ मी? अरे पप्प्या, तुझ्याकडं फरारी आल्यावर तू मला विसरा लागलायस? विसरलास तुझे ते दिवस? तुझ्याकडे चप्पल नसायची, मी माझी चप्पल तुला द्यायचो. तुझ्याकडे चड्डीसुद्धा नसायची, फाटकी असायची, मी तुला माझी चड्डीसुद्धा घालायला दिलं. आता फरारी घेतल्यावर माझ्यावर दादागिरी करायला लागलायस, मला फिरवत नाही असं म्हणतोस? आईला ह्यो दारू पिऊन माझे सगळे पोल उघडा लागलाय. पप्प्या, तू तर मला दारू पाजणार नाहीस. हे घे, माझ्यातले दोन घोट तूच पी. ए चल रे, सरक बाजूला. सकाळी सकाळी धंद्याचा टाईम झालाय. मला बोरं विकायची, मला बोरं विकायला दे, नाहीतर माझी बायको मला घरात घेणार नाही. पप्प्या, तू किती सावकार झालायस रे, तुझ्या फरारीवर बोरं विकायला निघालायस. चल, मी पण येतो बोरं विकायला तुझ्या संग. नको रे बाबा नको, राहू दे, तू राहू दे. बोरं विकायचं सोडून मलाच विकून टाकणार कुठं तर. नाही म्हणजे नाही पप्प्या, मी पण येणार म्हणजे येणार तुझ्या संग. लहानपणीपासून आपण एकत्र काम करतोय, आता तुझ्या बरोबर मला बोरं विकायला यायचं आहे. मला सोडून जाऊ नकोस पप्प्या. ठीक आहे मग चल, हलकटपणा अजिबात करायचं नाही, बस माझ्या गाडीवर. चल पप्प्या, मार आता धक्का. अरे खेकड्या, माझ्या बोरांवर बसलाय तू, कुठं तर पादून टाकील. अरे पप्प्या, मी पादत नाही, चल लवकर, बोरं लई विकायची. बोरं घ्या बोरं, चांगली चांगली बोरं, गोड आंबट बोरं, एकदा खाल्ला तर सारखी सारखी याल. बोरं घ्या बोरं, लवकर या लवकर. अरे भावा, काय विकत आहेस?
दारू विकत आहे, तुला पण पाहिजेल काय? घे दो घोट, लई मजा येते बघ. आज इथून चपला खाऊनच जायला लागतंय आता. अरे ये हरामी, हे काय उद्धटपणा करा लागलायस? मी काय तुला दारुडी दिसते? अहो वहिनी, दोन घुट घ्या, सगळ्या अंगात थरथराहट होतील बघा, लई मजा येते. अहो वहिनी, तुम्ही त्या दारुड्याच्या मागे लागू नका. मग तो असला पिदोडा कशाला आणलायस गाडीवर बसून? काय सांगू वहिनी तुम्हाला, दारू पिऊन माझ्या मागे लागलाय. तुझ्या संग येणार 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 ऐकायलाच तयार नव्हता, म्हणून घेऊन आलो या भाड्याला. वहिनी, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू? हां विचार, काय विचारायचं आहे तुला दारुड्या? तुम्ही कोणती क्रीम वापरताय? You are very beautiful, I love you, I kiss you, I miss you. म्हशीचं गोबर लावते, लावू काय तुझ्या पण तोंडाला? हरामी दारुड्या, चल पळ इथून पटकून. तुम्हा दोघांना पुन्हा इथं बघितलं तर लोका गोळू गोळा करून तुमचा बुक्काच पाडतो. चला पळा इथून पटकन. झालं आता तुझ्या मनासारखं. बोरं विकून यायची होती आणि तू मलाच विकून येणार कुठं तर. नाही रे पप्प्या, आता सरळ विकतो बोरे. आता कोणी पण माझ्या संग भांडून दे, त्याच्या डोक्यात ही बाटलीच घालतो. तू काय करू नकोस रे बाबा, काय करू नकोस. तू नुसता गपगुमान बस गाड्यावर. माझा मी विकतो बोरं आणि माझा मी ओरडतो. तू काही सुद्धा करू नको, गप्प बस रे बाबा, गप्प बस. ओ काका, तुम्ही काय विकताय? तुझ्या आईचा पेटीकोट पाहिजेल काय तुला? उलट सुलट काय पण बोलू नका माझ्या आईच्या विषयात, नाही तर दगड घेऊन दोघाच्या डोक्यातच घालतो. चल पळ इथून, नाही तर तुझ्या डोक्यात ही बाटलीच घालतो. थांबा तुम्ही दोघेजण, आत्ता माझ्या आईला बोलवून आणतो. तू गप्प बस रे खेकड्या, नाही तर लोक आज आपला चपलानीच हाणणार बघ.
बोरं कसं दिलास रे खेकड्या?
किती पाहिजे तुला म्हाताऱ्या?
हिशोब बरोबर लावलास की सगळीच बोरी विकत घेणार आहे मी.
अहो आम्ही हिशोब बरोबरच लावतोय हो, घ्या तुम्ही, घ्या सगळी बोरं घ्या.
कसं देणार ते सांग आधी.
तसं तर दोनशे रुपये किलो विकत आहे, तू सगळी घेणार असलास तर तुला दीडशे रुपयांनी देतो.
गोड तर आहेत का नाही?
गोड एकदम गुडासारखा गोड आहे. बोरांचा तुम्ही नादच करू नका, एकदा खाल्ला तर सारखी सारखी मागाल.
तर ठीक आहे, उद्या घेऊन ये बोरं, मी पावशेर घेणार आहे.
अरे टकल्या म्हाताऱ्या, तुला उद्या बोरं घ्यायचे आहे तर तू आज कशाला विचारा लागलायस रे?
अरे, तू उद्या महाग देणार ना, म्हणून तुझ्याकडे आजच फिक्स करायला लागलोय रेट.
म्हाताऱ्या, पळ इथून पटकन, नाही तर तुला आत्ताच बोरे देतो.
आत्ता बोरी दिलास तरी पण मी उद्याच पैसे देणार.
खेकड्या, घाल त्याच्या डोक्यात बाटली. अरे, तू तर खरोखरच बाटली मारलास की. तूच सांगितला की घाल त्याच्या डोक्यात म्हणून. चल आता पळूया इथून पटकन, नाही तर लोक आपला चपलानी बुक्क्यानी लातानी घालतील.